G news, गणराज्य की बात.
वराह स्वामींच्या जयंती दिवसानिमित्त उत्कर्ष गीते यांनी दिल्या संपूर्ण अहिल्यानगरकरांना शुभेच्छा. त्याचबरोबर भविष्यामध्ये सुरक्षित राहण्यासाठी वराह स्वामीचे मूर्ती स्वरूप डुक्कर यांचे पालन हिंदूंनी करावे. उत्कर्ष गीते.
नमस्कार, जय श्रीराम. आज वराह स्वामीच्या जन्म जयंतीनिमित्त संपूर्ण अहिल्यानगरकरांना खूप खूप शुभेच्छा. आपण पाहिलं असेल, वाचलं असेल की इतिहासामध्ये पृथ्वीला वाचवण्याचं काम कुठेतरी वराह स्वामी हे जे विष्णूचे अवतार आहेत यांनी केलेलं आहे. इतिहास जसा आपल्याला शिकवतो तसंच येणाऱ्या भविष्यासाठी आपल्याला तोडगा सुद्धा देत असतो. आपल्या सर्वांना माहिती असेल की आपला अख्खा भारत देश, त्याचबरोबर अख्खं जग हे एका विशिष्ट विचारधाराने ग्रासित असलेलं, आपण म्हणू शकतो की विश्वावर त्या विचारधारेचं संकट आहे. पण जसं इतिहासामध्ये वराह स्वामींनी आपली रक्षा केली होती, त्याचप्रमाणे भविष्यामध्ये देखील वराह स्वामी आपलं रक्षण करतील. गौरक्षण असेल, लव जिहाद असेल, लँड जिहाद असेल, या प्रत्येक समस्येचं सोल्युशन कुठेतरी वराह स्वामी यांच्या स्वरूपात लपलेलं आहे. जर आपल्याला आपल्या घरातली गाय आणि माय सुरक्षित ठेवायची असेल तर आपण वराह स्वामी यांचं पालन केलं पाहिजे. म्हणजेच यांना जसं आपण बकरी, कुत्र, मांजर पाळतो, त्याचप्रमाणे आपण कुठेतरी वराह स्वामीचे मूर्ती स्वरूप जे डुक्कर आहेत ते पाळण्यासाठी सुरुवात केली पाहिजे. जर तुमच्या घरामध्ये कोणाला त्रास असेल तर त्यांचं वराह स्वामी सोबत सानिध्य असेल तर तुमच्यापर्यंत ते संकट येणार नाही. जर तुमच्या दुकानाच्या बाहेर, तुमच्या घराच्या आजूबाजूला, तुमच्या दुकानांच्या आजूबाजूला कुठेतरी संकट असेल तर जसं आपण मांजरीवर प्रेम करतो, कुत्र्यावर प्रेम करतो, तसंच आपण ह्या वराह स्वामीच्या प्रतिस्वरूप डुकरांवर प्रेम केलं आणि त्या डुकरांचं पालन केलं तर कुठेतरी आपल्या आजूबाजूला जे संकट आहे ते संकट कुठेतरी दूर होईल आणि त्या प्राण्याला सुद्धा कुठेतरी आपल्या स्वरूपात पालकत्व मिळेल. म्हणून संपूर्ण अहिल्यानगरकरांना विनंती आहे की आपण वराह स्वामीचा आजच्या दिवशी पूजन, याच सोबत भविष्यात त्यांचं पालन करून सुरक्षित असा कुठेतरी आभास आपण स्वतःमध्ये निर्माण करू शकाल. पुन्हा एकदा संपूर्ण अहिल्यानगरकरांना वराह स्वामी जयंती निमित्त खूप खूप शुभेच्छा. जय श्रीराम.